शहरातील खडका रस्त्यावरील चाळीस वर्षापासून अस्तित्वात असलेली नगरपालिका उर्दू शाळा ही धोकादायक व जीर्ण अवस्थेत असल्यामुळे त्याच्यावर तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते इलियास मेमन यांनी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना निवेदनाद्वारे केली होती. मेमन यांच्याद्वारे मिळालेल्या माहितीनुसार भुसावळ शहरातील मोहम्मद अली रोडवर असलेल्या नगरपालिका शाळा क्रमांक तीन व तिच्या संलग्न शाळा क्रमांक वीस, एकवीस आणि बावीस ही शाळा गेली चाळीस वर्षापासून अस्तित्वात असून शाळेत जवळपास दोनशे गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. परंतु शाळेची इमारत अत्यंत धोकादायक अवस्थेत असून कोसळू शकते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मागील दोन वर्षापासून स्लॅब कोसळणे, छतामधून पाणी गळणे, उघडलेल्या भिंती, खुल्या वायरिंग यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांचा जीव धोक्यात आहे. वारंवार तक्रारी करूनही कुणीही दखल घेतलं जात नाहीये अशी खंत मेमन यांनी व्यक्त करत या संदर्भात तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते इलियास मेमन यांनी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना निवेदनाद्वारे केली आहे. मेमन यांनी मुख्याधिकारी जितेंद्र फातले यांना लिखित फोटो व व्हिडिओद्वारे पुरावे देऊन कोणतीही उपाययोजना झाली नाही. शासनाच्या अहवालानुसार शाळेची इमारत जुनी व जीर्ण झाली असून तात्काळ दुरुस्ती करणं आवश्यक असून देखील जाणून व हेतू पुरस्पर दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप मेमन यांनी केला आहे. मात्र असं असताना देखील धोकादायक इमारतीत मतदान केंद्र ठेवण्यासंदर्भात पालिका मुख्याधिकारी फातले यांनी पाहणी केली हे मात्र विशेष. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
तो मुझे ऐसा लगता है इसके अंदर कहीं ना कहीं पॉलिटिकल इन्वॉल्वमेंट है. ठीक है, अगर पॉलिटिकल इन्वॉल्वमेंट नहीं होता तो इलेक्शन के लिए सर बूथ की पहानी करने नहीं आते. पॉलिटिकल इन्वॉल्वमेंट नहीं होता तो वो अभी तक साइन करके बिल्डिंग रेडी कर चुके होते. बच्चों की ज़िंदगी के साथ खिलवाड़ नहीं करते. मेरी सर से ये रिक्वेस्ट है, मैंने कल कलेक्टर साहब से भी और प्रांत साहब जो हमारे भुसावल के जितेंद्र पाटिल साहब है उनसे रिक्वेस्ट किया कि सर आप प्लीज़ इसके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई कराएं. उन्होंने तत्काल इसको जो है देखने के लिए सी ओ साहब को भेजा और इस पर कार्रवाई करने के लिए कहा. फिर भी उन्होंने इसकी कोई पहानी नहीं की, सिर्फ नीचे बूथ की पहानी करी और चले गए.
आज इथे शाळा नंबर तीन इथे नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या मतदान केंद्र पाहणीसाठी आले होतो. या शाळेमध्ये आठ मतदान केंद्र आहेत. ग्राउंड फ्लोअरला म्हणजे तळमजल्याला त्याची पाहणी केली आणि संबंधित मुख्याध्यापक यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर नगर परिषदेच्या आरोग्य विभागालाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे टॉयलेट बंद पडलेलं आहे, ज्याचा वापर नाही आहे, ते सुरू करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि स्वच्छता वगैरे करण्याची सूचना दिलेली आहे. मतदान केंद्रामध्ये ज्या काही त्रुटी असतील त्या संबंधित विभागाला, म्हणजे स्वच्छता असेल, बांधकाम असेल, पाणी पुरवठा असेल, विद्युत विभाग असेल, ज्या त्रुटी असतील त्या आपण पूर्ण करण्याची. आपली जे मतदान केंद्र आहे ती ग्राउंड फ्लोअरवर आहेत आणि बांधकाम विभागाची जी आमची शहर अभियंता आहेत त्यांनी यापूर्वी पाहणी केलेली आहे. यामध्ये जी दुरुस्ती करायची आहे त्यासंबंधीचं त्यांनी एस्टिमेट केलेलं आहे आणि ते दुरुस्ती करूनच आपण मतदान केंद्र वापरात.